नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र मुंब्रा येथे आज जो रेल्वे अपघात झाला आणि रेल्वे ट्रेनमधून पडून ज्या सहा रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झाला त्या रेल्वे प्रवाशांना विनम्र श्रद्धांजली हा अपघात नाही तर बेजबाबदार आणि मस्तवाल रेल्वे प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी घेतलेले हे रेल्वे प्रवाशांचे बळी आहेत ह्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे या अपघाताला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना कठोर शासन झालं पाहिजे ही माझी मागणी आहे मुंबई किंवा आपलं अगदी डहाणू ते वैतरणा या दरम्यान रोज लाखो प्रवासी प्रवास करीत असतात पण लोकल अत्यंत तुटपुंज आहेत त्याच्यामुळे लोकल आली का अत्यंत घाईघाईनी अक्षरशः मेंढरांसारखी लोक कोंबून उभं राहून अक्ष घामाघूम होऊन प्रवास करत असतात कामावरती जात असतात आणि कामावरनं येत असतात एखादा प्रवासी कामावरती गेलेला आहे किंवा शिक्षणासाठी गेलेला आहे तो येताना त्याचे घरच्यांना धाकधूक असते की बाबा आमच्या घरच्यांना काय प्रवासात हाल होतील का त्यांना होती काय इजा होईल का ॲक्सिडंट होईल का किरकोळ ॲक्सिडेंट तर रोजच होत असतात पण हे रेल्वे प्रशासन धम्म आहे लोकप्रतिनिधी असतील आमच्यासारखे कार्यकर्ते असतील संघटना असतील सतत ह्या विषय आवाज उठवत असतात की लोकल वाढल्या पाहिजेत लोकल वाढवा पण आमचं म्हणणं ऐकून घेत नाही हे कशाचं प्रतीक आहे रेल्वे अधिकाऱ्यांकडे सर्व सत्ता आहे का किंवा आपल्यासारख्या दैनंदिन रेल्वे प्रवाशांकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत काय म्हणतात नकारात्मक आहे का आणि मला रेल्वेला अजून एक प्रश्न विचारायचा आहे आज मुंबऱ्याला झालं उद्या डहाणू ते वैतरणामध्ये अशी घटना होण्याची आपण वाट बघत आहेत का अशी घटना घडली का रेल्वे काहीतरी थातूर मातूर एक प्रेस रिलीज करते आम्ही याव करू आम्ही त्याव करू पण पर परत काही होत नाही आपल्या इकडे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला म्हणता येतील डी एफ सी सी पाच सहा वर्ष काम चालू आहे त्यांना माहिती नव्हती रेल्वे फाटक बंद करायचे आपण फुटओवर ब्रिज केले पाहिजेत अचानक बंद केले म्हणजे जनतेबद्दल तुच्छता यांच्या मनात आहे आणि लोकप्रतिनिधी पण बिचारे अशा वेळेला अत्यंत काय म्हणतात हतबल होतात हे अत्यंत दुर्दैव आहे माझी सरकारकडे अशी मागणी आहे की जास्तीत जास्त लोकल वाढवाव्यात आपण काय म्हणतो पुढच्याला ठेस मागचा हुशार तसाच तिथे ॲक्सिडेंट झालेला आहे उद्या आमच्या इथेही होईल आणि ही फक्त जबाबदारी संघटनेची लोकप्रतिनिधींची किंवा आमच्यासारख्या रेल्वेविषयी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची नाही तर प्रत्येक दैनंदिन रेल्वे प्रवाशांची आहे त्यांनी आवाज उठवायलाच पाहिजे व्यवस्थेविरुद्ध तरच भविष्य काळात आपल्याला लोकल मिळतील परत एकदा ऍक्सिडेंटमध्ये एक ज्यांचा मृत्यू झाला अशाने मी विनम्र श्रद्धांजली वाहतो आणि रेल्वे दुसरा अपघाताची वाट न बघता जास्तीत जास्त दैनंदिन रेल्वे प्रवाशांसाठी लोकल सुरू करेल अशी आशा करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र